नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील चार पाच दिवसापासून पाऊस चालू झालेला आहे आणि आपल्याकडं बऱ्यापैकी शेतकऱ्याचे भुईमुंग काढणं चालू आहेत किंवा रानं अजून नीट झालेली नाहीत, धावपळ चालू झालेली आहे रान तयार करण्यासाठी. तर अशातच मित्रांनो बरेच शेतकरी विचारपूस करत आहे की बाबा मार्केटला डी ए पी आलं का? तर यावर्षी मार्केटचा मार्केटचा जर विचार केला तर या ठिकाणी डी ए पीचा जो सप्लाय आहे तो पाहिजे तसा या ठिकाणी नाही आहे. आणि गव्हर्नमेंटचंही म्हणणं आहे की बाबा तुम्ही डी ए पीच्या मागे जास्त काही लागू नका, या ठिकाणी तुम्ही पर्यायी जे खतं आहेत जसं दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, वीस वीस झिरो तेरा असेल किंवा इतर कुठले रासायनिक खतं असतील याचा वापर करून देखील तुम्ही आपलं सोयाबीनचं पीक नक्कीच घेऊ शकतो. तर मित्रांनो चला आज आपण जाणून घेऊया सोयाबीन पिकाची लागवड करते वेळेस किंवा पेरणी करते वेळेस आपल्याला कुठलं रासायनिक खत घ्यायचं आहे आणि त्यासोबत कुठलं ग्रॅन्युल आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो जर तुम्ही Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो या ठिकाणी मार्केटमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेलं जर खत पाहिलं तर दहा सव्वीस सव्वीस आहे, बारा बत्तीस सोळा आहे, वीस वीस झिरो तेरा आहे, पंधरा पंधरा आहे. तर या खताची आपल्याला कुठलीही एक बॅग आपल्याला प्रति एकर या प्रमाणात घ्यायची आहे. सोबत मित्रांनो सफेस नावाचं जे गंधक येते मार्केटमध्ये, हे गंधक एकरी सहा किलो याचा डोज आहे आणि हे आपल्याला यासोबत घ्यायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो जे मी तुम्हाला ग्रॅन्युल म्हटलेलं आहे की ते अल्गारिया ग्रॅन्युल आपल्याला एकरी चार ते दहा किलो या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मित्रांनो हे तिन्ही खतं आपण एकत्रित करून पेरणी यंत्राच्या सहाय्यानं किंवा जर तुम्ही टोकन करत असाल तर टोकन यंत्राच्या सहाय्यानं या ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो या पद्धतीने देखील आपण जर खताचा डोस घेतला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तसंच मित्रांनो सोयाबीन पिकाची लागवड करण्यापूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. यामध्ये आपण थिंगसीड नावाचं जे कीटकनाशक आहे थायमिथॉक्झाम तीस टक्के याचा पाच एम एल प्रति किलो या प्रमाणात आपण वापर करून याची आपण सोयाबीन पिकाची आपण बीज प्रक्रिया करू शकतो. तर मित्रांनो या पद्धतीने आपल्याला सोयाबीनमध्ये बीज प्रक्रिया आणि खताचं नियोजन करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचा काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा आणि नवीन असाल तर नक्कीच हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.